भैया, महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ आज भव्य असा मेळावा तुम्ही आयोजित केलाय, अं, प्रचार देखील करताय. काय नेमकं चित्र आहे बीड मतदारसंघात?
बीड मतदारसंघ हा गेल्या निवडणुका जर आपण पाहिल्या तर नेहमीच हा महायुतीच्या बाजूने झुकलेला आपल्याला दिसतो. हा मतदारसंघ तसा सामाजिकदृष्ट्या भाजपासाठी पोषक नाही, पण तरीसुद्धा हा कधी मायनस होत नाही. आणि यावेळेस झालेले जे दहा वर्षातले विकास कामं आहेत आणि येणाऱ्या ज्या आशा आकांक्षा लोकांच्या आहेत आणि सक्षम उमेदवार आणि येणाऱ्या सरकारमधील भावी मंत्री म्हणून ज्यांच्याकडं सम सं संपूर्ण जिल्हा हा पंकजाताईंकडनं पाहतोय, तर या सर्व वातावरणामुळं आज मला वाटतं आपल्या विधानसभा क्षेत्रातून सुद्धा चांगलं मताधिक्य हे पंकजाताईंना महायुतीला भेटेल.
अं, विकासाचा मुद्दा सोडून अं, बीडचं राजकारण कुठेतरी अं, भावनिक जातीय मुद्द्यावर जात आहे असं वाटतंय का?
व निवडणुकीत वेगवेगळे फॅक्टर्स असतात आणि त्याला त्या फॅक्टर चालवणारे विरोधक असतात, कधी लोकं असतात. काय दहा पंधरा टक्के प्रत्येक फॅक्टरचा इफेक्ट असतोच. पण आपण जर पारंपरिकरित्या पाहिलं तर बीड जिल्हा आणि बीड मतदारसंघ हा विकासाच्या बाजूनी मतदार मतदान करणारा लोकांचा मतदारसंघ आहे आणि यावेळेससुद्धा विकासावर मतदान ते करतील.
अं, क्षीरसागर कुटुंबाची भूमिका जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच महत्वाची राहिली आहे. अं, आता एकीकडे तुम्ही प्रचार करताय, दुसरीकडे तुमचे च- चुलत बंधू आमदार संदीप क्षीरसागर हे देखील प्रचार करतायत, परंतु जयदेव क्षीरसागर यांची मात्र अद्याप भूमिका स्पष्ट नाहीये. अं, याबद्दल काय सांगाल?
त्यांच्या भूमिकेबद्दल आता मी भाष्य करणं योग्य नाही. ते ते तेव्हा तेव्हा त्यांची भूमिका ते स्पष्ट करतील. पण मला वाटतं आज हे जिल्ह्याची गरज ही पंकजाताई आहे. स्थैर्य आणि सुरक्षा ही जिल्ह्याची आणि देशाची अत्यंत महत्त्वाची. म्हणून आजच्या वातावरणामध्ये इथं सुरक्षा असेल, स्थैर्य असेल तर विकास येईल, आपण सगळे व्यवस्थित राहू शकू. आणि त्यामुळं आज मतदारसंघाचा जरी बीड विधानसभेचा हा मेळावा असला तरी प्रतिनिधी हे काकूंपासूनचे या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातले सुद्धा आलेले आहेत. ते पंकजाताईंना पाठिंबा देण्यासाठी, समर्थन दर्शवण्यासाठी महायुतीच्या ते इथं आले.
भैयासाहेब, शेवटच्या टप्प्यामध्ये हा आता प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. अशामध्ये तरुणांनी ही निवडणूक हाती घेतली का असं पाहायला मिळते? तुम्ही स्वतः स- सक्रिय असा सहभाग याच्यामध्ये घेतलेला आहे.
हो, नक्कीच. आपण पाहिलं असेल गेल्या सर्व स्थानिक स्वराज्य असतील, लहान लहान मोठ्या निवडणुका असतील, तरुणांचा सहभाग हा अत्यंत आवश्यक असतो. आणि आजही इथं आपण पाहिलं तर आपल्या मागे मोठ्या प्रमाणात महिला भगिनी तर आहेत, पण तरुण मोठ्या संख्येने गाव खेड्यातून, शहरातल्या वेगवेगळ्या वॉर्डातून या ठिकाणी आलेत आणि पाठिंबा त्या ठिकाणी ते देत आहेत.
जयदेव आम्ही कन्फ्युज आहेत का हे घेण्यासाठी निर्णय?
तो प्रश्न मी त्याला उत्तर देण्यासारखा एवढा मोठा नाही. ते माझे ज्येष्ठ आहेत घरातील आणि राजकीयदृष्ट्या सुद्धा ज्येष्ठ आहेत. तो त्यांचा निर्णय राहिला, तो त्यांना प्रश्न आपण विचारलेला बरा.
धन्यवाद.